नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jivan Pravah या चॅनलवर. यंदा श्रावणी सोमवाराने shravanmaasाची सुरुवात होत आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्यांच्याच आवडत्या वारी सुरू होत असून 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा 4 नाही तर 5 श्रावणी सोमवार असणार आहेत. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिलाच आपण शिवामूठ असे देखील म्हणतो. ती कधी, कोणती व कशी द्यायची आणि मुख्य म्हणजे का द्यायची याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजेच लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज. शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पूजन करते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना योजली आहे. पूर्वी स्त्रियांना घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे, परंतु अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी त्यांना मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रिया त्यामुळे नेहमीच आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होता. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे, त्यामुळे त्याच्या संसाराला मदत होई. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाही तर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मूठ मूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ असा सुरेख व्रतवैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आणि सर्वेपा सुखिनः संतु अर्थात सगळ्यांचे सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपरांचा भाग होण्याचा प्रयत्न करावा. तर यंदाच्या श्रावणी सोमवारी वहायचे शिवमूठ: 5 ऑगस्ट तांदूळ, 12 ऑगस्ट तीळ, 19 ऑगस्ट मूग, 26 ऑगस्ट जव आणि 2 सप्टेंबर रोजी सातू. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.